नाही खरं तर नाईक साहेबांनी जेव्हा हा ही लक्षवेधी मी टाकली की चौदा गावां नवी मुंबईत घ्या त्यावेळेस त्यांनी जो प्रश्न विचारलेला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत तेव्हा जे अभिजित बांगरसाहेब आयुक्त होते तत्कालीन नवी मुंबईचे त्यांनी सांगितलं होतं की इथे पाच हजार नऊशे कोटीच्या आसपास इन्फ्रा याला खर्च करावा लागेल गावांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाचशे एक्याण्णव कोटी द्यावे लागतील आणि ब काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे त्याची मागणी काय वेगळी नाही आहे परंतु ती जी मा त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती आपण एक पाहायला पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं हे नंतर आलं आहे मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे ते दो दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी प निधी द्यायला पाहिजे माझा सततचा पाठपुरावा चालू होता समिती आपची प सोबत होती ती पण पाठपुरावा करत होती परंतु हा कुठेतरी मुद्दा म्हणून रेंगाळण्याचा विषय आहे का, ये का? की गाव गावा आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की ब इलेक्शन पुरतं आम्ही बाजी बाप पुढे ढकलून दिली नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शनपुरती ही गावं हो बोलायचं नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का तर आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वारंवार ही गावं सोडून द्यायची आहेत का आमची माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित ह्या चौदा गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा जो आडवली भुतवली रस्ता आहे तो एम एम आर डी तर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की ते टनेल हे क करण्यात येईल जेणेकरून नवी मुंबईची कनेक्टिव्हिटी होईल मग साहेब कशाला बोलतील आज तुम्ही बघाल इथे जे ब गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत सरकारी जमिनींवर मी माझे अनेक पत्रं दिलेली आहेत की हे गोडाऊन्स काढा सरकारी होमगार्डच्या जागेवर सहा सात एकरच्या जागेवर गोडाऊन्स बनलेले आहेत कुठेतरी यांचा वरद असतं दिसतो आहे आणि अजून यांची काही भूक भागलेली दिसत नाही म्हणून तरी चाललं नाही ना अशी संशय जागा आहे नाही माझं सांगणे की नाईक साहेब बोललेत बरो ते बरोबर बोललेत त्यांची भावना तीच आहे की वीस वर्षे त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे यांच्यासारखं नाही की ओरबडून घेऊन जायचे त्यात पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा हा निधी कसा येईल एकदम ही लोकं पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको आमची विनंती आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे त्यामुळे ही आगरी गावं बहुल गावं आहेत त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा नाही मनसेची भूमिका काय बघा टेक्निकली हा जो ही चौदा गावांचा विषय ती चौदा गावं नवी मुंबईत गेलेली आहेत त्याबद्दल कोणालाही काही प वाटून घेण्याचं कारण नाही आहे प्रश्न फक्त एवढाच आहे की ह्या चौदा गावांसाठी जो निधी यायला पाहिजे जी मागणी सातत्याने नाईक साहेब करतायत आम्ही करतो आहे स विकास समिती करते तो निधी का नाहीत नगरविकास खाता यांच्याकडे आणि द्यायला पाहिजे मुलाचा ब मतदारसंघ आहे आज तुम्ही सरपंचाचं ब ग्रामपंचायतीने केलेले कामाचे श्रेय घ्यायला खासदार येतात ना आमचे मग जा ना बाबांना सांगा ना सकाळच्या नाश्त्याच्या टेबलवर की यांना निधी नगर नगरविकास खाते यांचे वेळ लागतो का याला फक्त लोकांना वेटीस धरण्याची कामं चालू आहेत तुम तुम्ही आमच्या मागे या तरच तुमची कामं करू असं राजकारण चालू येते